नमस्कार भावांनो, रुत्सम दशम हिंद केसरी बकासूरचा गट क्रमांक किती आणि कॉकटेलचा पैरा कोणासोबत आणि सर्जाचा पैरा कोणासोबत? तर भावांनो, आज बकासूरचा पैरा आहे छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन. तर मित्रांनो, आता जे गट निघाले त्यानुसार गट क्रमांक 16 तास क्रमांक 2वर, गट क्रमांक 16 तास क्रमांक 2वर आपल्याला बकासूर लखनची गाडी आपल्याला पळताना दिसणार आहे. आणि कॉकटेलचा पैरा कोणासोबत? तर मगाशी माझी चुकी झाली, तर कॉकटेलचा पैरा आहे अंबरनाथचा बादल. अंबरनाथचा बादल आणि कॉकटेल ही जोडी आपल्याला आज पळताना दिसणार आहे. आणि वेगाचा शेवट सर्जाचा पैरा आहे नंद्यासोबत. तसेच मित्रांनो, कलंबीचा शंभूचा पैरा आहे खंड्या, कलंबीचा शंभू आणि खंड्या. तसेच मित्रांनो, राजा सम्राट ही जोडी असेल. तसेच मित्रांनो, अर्जुन आणि MM नानार यांचा राजा, रुचमे हिंदकेसरी मैब्या आणि मुरुमसुंदर, नानांचा तेजा आणि गजा 4x4 असे मित्रांनो बरेच टॉपचे पैरे आहेत. तर खूप मजा येईल आज बघायला. तर भावांनो, गट क्रमांक 16मध्ये तास क्रमांक 2वर आपल्याला बकासूर दिसेल, सर्जाचा पैरा नंद्या आणि कॉकटेलचा पैरा आहे अंबरनाथचा बादल. धन्यवाद.